आज आपल्या अधारण्य वेग सिरीजचा 13वा दिवस. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जृंभावेग म्हणजे जांभळी याला सतत रोखल्यामुळे कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेतले. आजच्या व्हिडिओमध्ये अश्रुवेग म्हणजे रडून दुःख व्यक्त करणे याला सतत टाळल्यामुळे कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी होतात याबद्दल जाणून घेणार आहोत. याच्यावर आयुर्वेदाने एक श्लोक दिला आहे. पीनस अक्षी शिरो रुद्रो यनिया स्तंभा अरुची भ्रमाः सगुल्मा बाष्पत स्तत्र स्वप्नोमंद्यम प्रियाः कथाः. पीनस म्हणजे रायनोरिया अर्थात नाकातून पाणी येणे. अक्षरोग म्हणजे डोळ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी होतात, त्याच्यात मुख्यतः डोळ्याची जी लॅक्रिमल ग्लँड आहे तिथं खड्यांची निर्मिती होते. शिरोशूल म्हणजे डोके दुखणे, हृदरोग म्हणजे हृदयाच्या व्याधी होतात, मन्यास्तंभा म्हणजे मान अडखडणे, अरुची म्हणजे जेवणाची चव समजत नाही, भ्रमा म्हणजे चक्कर येणे, गुल्म म्हणजे पोटात गाठ होणे. या सर्व व्याधी अश्रुवेगाचे सतत रोदन केल्यामुळे होतात.